धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चरित्रगाथा छावा प्रकरण एक. पुजाऱ्यांनी भल्या पहाटे पूजा बांधलेल्या केदारेश्वराच्या केदारेश्वराच्या राऊळातील दगडी ठाणवया करंजेल पिऊन वातीवरच्या ज्योती जागवू लागल्या. राऊळाच्या गाभारा त्यांनी उजळून टाकला. पुरंदरच्या बालेकिल्ल्यातील राणीबशाच्या दारू दरुनी महालात मात्र रोजाना चालायचा तसा कुणबिणीचा कुजबुजाट राबता सुरू झाला नव्हता. दरुनी महालातील बाळंतिणीच्या अंधेरी दालनाचा दरवाजा अजून बंदच होता. त्या मिटल्या दरवाजासमोर फरसबंदीवरून एक उतारवयाकडे झुकावा झालेली स्त्री खानदान अस्वस्थपणे चिंतागण खानदान जडावल्या एरझारा घेत होते. स्वतःच्या उतावळ्या मनाने दालनाचा दरवाजा उघडला आहे अशी कल्पना करून त्या स्त्री खानदानाने कैक वेळा दरवाजाला आपली चंद्रावळी शांत नजर दिली आणि हताश होऊन पायगतीच्या फरसबंदीला ती नजर पुन्हा जोडून कुणाला ऐकू जाणार नाही अशा बेताने स्वतःशीच आई जगदंबे, आई जगदंबे असे पुटपुटणे चालू ठेवले. त्या होत्या जिजाऊसाहेब, शहाजीराजे भोसले यांच्या राणी सरकार. श्रीमान शिवाजीराजे भोसले यांच्या मातोश्री आऊसाहेब. भोसले कुळीचा पवित्र मंगलात्रमंगल कुंकुमकरंड जगदंबेला स्त्री जातीच्या रूपात पडलेले सर्वात गोमटे स्वप्न. उत्तर रात्रीपासून जिजाऊ त्या मिटल्या दरवाजासमोर अशाच ये-जा करीत होत्या. त्यांच्या शेजारीच दहा बारा हातांचा पल्ला राखून पुरंदरचे किल्लेदार नेताजीराव पालकर एका दगडी जोत्यावर बसले होते. उकिडव्या बसलेल्या नेताजीरावांनी आपल्या गुडघ्यांना हाताचा वेढा भरला होता. रात्रभर ताटकळत खड्या असलेल्या नेताजीरावांना शेवटी आऊसाहेबांनीच एका जागी निवांत बसायला सांगितले आणि स्वतःला गडवाऱ्याच्या थंड झमकीबरोबर केव्हा डुलकी लागला तेच मग नेताजीरावांना कळले नाही. त्यांच्या डुईवरची कगन कगनीदार मावळी पगडी मात्र त्या डलक्याला हलकावणी देत मोठ्या तालेवारीने आपला तोल त्याच्या गरगरीत शिरावर सिताब सावरीत होती. मर्दाची झोप नाहीतरी चटक्या अंगाचीच असते. दरुनी महालावरचा रोषणाईक आला. जिजाऊंना बघताच अदब मुजरा घालून कोना कोनाड्या कोनाड्यात निसूर झालेल्या मशाली पटापट उतरून हलक्या कदमांनी निघून गेला. दिवस चांगला दीड कासरा धावणी येऊन वर चढला. महालाच्या महिरपीतून उतरलेल्या किरणांनी मध्यभागीच्या बिछायतीवर मनाजोगा ऐसपैस प्रकाश मांडला. मातोश्री जिजाऊ पुरत्या फिकरमंद झाल्या. चिंतागत फेऱ्या घेऊन त्यांच्या पायांना थकव्याचे कड आले होते. त्याहून अधिक काळजीचे कड त्यांच्या उरात दाटलेले होते.
एकाएकी दालनाचा दरवाजा कुसावत कुरकुरला. आऊसाहेब बिगीबिगी दरवाजाच्या रोखाने पुढे सरशा झाल्या. उतरत्या सगळ्या आऊपणानं त्यांच्या कानात जमाव केला अनिक सवाल डोळ्यात खडे ठाकले. दरवाजा पुरता उघडला गेला. मागून बसके, राजस रडणे धावणी घेत कानी आले. उघडल्या दरवाजात मध्यम वयाची कसबी सुईण गोजाक्का कमरेत वाकून उभी होती. आपले अश्रूच आले हाता जिजाऊंच्या नजरेला पडू नयेत म्हणून मनगटे कमरेवर टेकवून तिने ते पाठीशी उरफाटे फिरवले होते. तापल्या दुधावर दाट साय जमून यावी तसे नितळ हसू तिच्या कुणबी मुखड्यावर खुलते झाले. जिजाऊंनी सवाल टाकण्यापूर्वीच तिने कपाळाचे गोंदलेले कातडे वर चढवीत दिल्लगाव कुणबी शब्दाच्या नुसत्याच लाह्याच लाह्या फुलविल्या. झडू द्या तोफांची नबवत, बाळकिसन आलं, बाळकिसन, बाळ बाळंतीण समदं सुखरूप. आं? बाळराजं? म्हणत नेताजीराव जिरावांनी जोत्यावरून खाली चटकन छलांगच घेतली. त्यांचा डुलका केव्हाच पसार झाला. मात्र डुलका केव्हाच पसार झाला. मात्र सामने जिजाबाईंना बघताच दबकून डोक्यावरची पगडी त्यांनी अगोदरच सीधीबस्ती केली. माँसाहेबांना मुजरा घालीतच ते म्हणाले, बुरुजाबुरुजांवरच्या भांड्यासनी बत्ती देतो आऊसाब, धाकलं धनी आलं, होऊ दे जगदंबेचा उदो. प्राजक्ताचे फुलभरलेले झाड डुलावे तशा जिजाबाई प्रसन्न प्रसन्न हसल्या. चतुर नेताजींनी तेवढीच सीमंती सिताब उचलली. आपली पाठबळ आऊसाहेबांना दिसणार नाही या बेताने मुजरा घालीत घालीतच ते मागल्या पावली चार-पाच कदम मागे हटले. वळताना आपल्या भरदार मिशांच्या चिंचआकड्यावरून उजव्या हाताची दमजोर पालथी मूठ फिरविताना ते स्वतःशीच बोलल्यागत भुवया चढवीत पुटपुटले, बाळराजं, धाकलं धनी? बेस, लय बेस. आणि एरवी घोड्यावर मांडबुलंद बैठक जमवून दौडणारे नेताजीराव लहान बच्च्यासारखे सीधे पायीच धावले तोफखान्यावरच्या गोलंदाजावर गाठण्यासाठी. त्यांच्या त्या पाठमोऱ्या धावपळीकडे बघताना जिजाऊ कपाळीच्या आडव्या बोटांचा कुंकुमपट्टा वर चढवीत स्वतःशीच हसल्या. डोकीवरच्या टोपपदरी निसूचा भगवा जरीकाठ त्यांनी गोंदल्या हाताच्या कुलवंत चिमटीने उगीच सरसा केला. बाळकृष्ण शिवबांचे बाळ पाहिले. बाळराजे. गोजाक्काच्या सरशीत बोलांनी जिजाऊंच्या सोशीक मनावर लक्ष लक्ष मोरपिसे फिरली होती. आता त्या थोरल्या आऊ झाल्या होत्या. त्यांच्या पापण्यांची तुळजाई पाती क्षणात दाटून आली. इतकी साल गुदरली. शिवबाराजाच्या राणीवशात कन्यारत्नाचं उंच टिपेचं रडणं कैक वेळा घुमलं होतं. पण बाळकृष्णाचं बसकं रडणं आजवर कधी उठलं नव्हतं. म्हणूनच जिजाऊंचे डोळे पाणभरे झाले कृतार्थतेने. मुलांच्या दर्शनाने आऊपण धन्य होते, पण नातवाच्या दर्शनाने अवघे स्त्रीपण धन्य होते. स्वतःला सावरीत जिजाऊंनी गोजाक्काला विचारले, कुणासारखे गं दिसतंय बाळराजे? जितनीत राजेसाहेबांनी. राजेसाहेब. जिजाऊंच्या डोळ्यासमोर शिवाजीराजांची मूर्ती क्षणात उभी ठाकली.
घोड्याच्या पाठीवरून घामेजात धावणी करून ते कुठल्या मुलखात असतील अंबा जाणे. राजे उपजले तेव्हा इकडची स्वारी अशीच उन्हातान्हात दौडीवर होती. आज शिवबाराजांच्या पोटी बाळराजे आले आणि राजेही तसेच दौडीवर. भोसल्यांच्या पुरुषांना मागल्या कबिलाचा पायगोवा राहत नाही हेच खरं. हूं, जगदंब जगदंब करीत जिजाऊंनी एक निःश्वास सोडला. कितीतरी उदंड कट त्या निःश्वासात भरले होते. राजे नाहीत, निदान त्यांची यादगिरी म्हणून त्यांचे बाळराजे तरी डोळाभर बघावे म्हणून जिजाऊंनी दालनाच्या दगडी उंबरठ्यावर आपला सोनपुतळ पाय ठेवला. आतल्या शिसवी मंचकावर सईबाईच्या कुशीत उफाळलेले रडणे भोवतीच्या दगडी भिंतीवर रोमांच रोमांच उठवीत होते. उंबरठ्यातच उभे राहून ते कानभर ऐकताच जिजाऊ भानावर आल्या. आपल्या उतावळ्या मनाचे त्यांचे त्यांनाच हसू आले. पाचवी झाल्याखेरीज बाळंतिणीच्या सोयर पडलेल्या दालनात नसते जायचे त्या विचाराबरोबरच क्षणभर त्या जखडबंद झाल्या. उंबरठ्यावर टाकला पाय त्यांनी तसाच मागे घेतला. नेसूच्या निरीजवळ खेचलेली मोहराजड थैली त्यांनी खेचून हातात घेतली. सदका उतारा बाळराजांचा गोजाबाई म्हणत त्यांनी वाकून ती थैली उंबरठ्याच्या आत ठेवली. शांत चालीने आणि भरल्या मनाने त्या आपल्या खाजगीच्या महालाकडे चालल्या. त्यावेळी किल्ले पुरंदरच्या चारी बाजूंचे बुलंद बुरुज आपले तोफांचे कंठ फोडून माथ्यावरच्या मावळी निळ्या वैशाखी आभाळाला खबर देत होते. राजश्रिया विराजित सकळ गुणमंडित भोले कुलावतंस श्रीमान शिवाजीराजे भोसले यांच्या थोरल्या राणीसरकार वज्रचूडेमंडित सईबाईसाहेब प्रसूत जाहली. आणि ती खबर ऐकून कुल्ले किल्लेपुरंदरवरच्या सगळ्या राजाराळांत देव आपोआप सोयरात पडत होते. पुरंदरच्या सदर महालात बैठकीवर बसून जिजाबाई खलित्यांचे मायन सांगत होत्या. समोर बसलेले बाळकृष्णपंत हणमंत ते मायने आणि मजकूर कागदावर उतरून घेत होते. बाहेर अठरा कारखान्यातील असामी पांढऱ्या गलमिशांचा गोमाजी नाईक पणसंबळ खांद्यावरच्या परातीतील साखर मुठीमुठीने वाटत होते. कुणीतरी लगटीने गोमाजीबाबांच्या तोंडात साखरमूठ भरली तसे निसटते कण गोमाजीबाबांच्या मिशीत अडकले होते. पांढऱ्याथोट गोमाजींना डिवचण्यासाठी एक तरणा मावळा आला, नाईक, लई लहानी मूठ हाय तुमची. त्याच्याकडे डोळे वटारून बघत गोमाजीबाबा गरजले, म्होरं ये, परातच वततो तुझ्या थोबाडात. अन गोमाजी स्वतःवरच खुश होऊन मान मागे टाकून कल्ले थरकवीत दिलखुलास हसले. सदर महालात खलित्याच्या लाल फासबंदाच्या थैल्या तयार झाल्या. थैल्या ठेवल्या तबकाला जिजाबाईंनी उजव्या हाताचा दस्तुरी स्पर्श केला. सदरेच्या भिंतीशी उभ्या असलेल्या खंबर खबरगीरांच्या पथकातील एक खबरगीर समोर आला. आऊसाहेबांना मुजरा करून आणि बाळकृष्णपंतांच्या हातून आपापली थैली घेऊन बाहेर पडू लागला. फलटण, तळबीड, सिंदखेड, बेंगळूर, चौक चव्हाटा त्या थैल्या जाणार होत्या. जिजाबाईंनी शेवटची थैली आपल्या हातात घेतली. त्यांच्यासमोर मावळपट्ट्यातील नामांकित खबरगीर विश्वास नानाजी मुसेखोरेकर उभा होता. त्याच्या हातात ती थैली देत जिजाबाई म्हणाल्या, विश्वासराव, जातीनिशी ही थैली राजांना रुजू होईल असे कर. आमचा सांगावा सांग की जरोर निघून येणे. पुत्ररत्न उपजले जी म्हणत विश्वासरावाने थैली जी म्हणत विश्वासरावाने ती थैली हातात धरली. आपल्या माथ्याला लावून जिजाऊंना मुजरा भरला. विश्वासराव सदर महालाबाहेर पडला. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या प्रकरणामध्ये आपण बघितलं की शंभू महाराजांचा जन्म झाला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शंभू महाराजांचे चरित्र भाग पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.